सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये. कोपरगाव तालुक्यातील कोळपेवाडी शिवार चंद्रकांत भवानी शिंदे यांच्या वडिलोपार्जित मालकीचे गट क्रमांक 78 क्षेत्रात अनेकांनी अतिक्रमण केले आहे. या संदर्भात प्रशासकीय स्तरावर तक्रारी केल्या. त्या संदर्भात अतिक्रमण काढण्याबाबत निकाल देखील चंद्रकांत भवानी शिंदे यांच्या बाजूने लागले आहेत. मात्र राजकीय वरद हस्त व दहशतमुळे ते अतिक्रमण काढले जात नाही. सदर शेती क्षेत्रातील अतिक्रमण काढून लावलेले नोंदी रद्द कराव्या या मागणीसाठी चंद्रकांत भवानी शिंदे यांनी प्रांत कार्यालय शिर्डी समोर आमरण उपोषण सुरू केले आहे. याबाबतीत उपोषणकर्ते चंद्रकांत शिंदे व त्यांचा मुलगा राजू शिंदे यांनी माहिती दिली आहे.
तर माझे वडील इकडे उपोषणाला बसलेले आहे. ते उपोषणाला बसण्याचं कारण असं की आमची जमीन आहे, वडिलांच्या वडिलांची जमीन आहे, आजूपाजी वडिलांची आमची कायमची जमीन आहे. ही जमीन असताना हे राजकीय पुढारी आणि कारखानदारी यांच्याकडे भरपूर आम्हा पैसा हे काही पण करतात. त्यांनी आमच्यावाल्या शेतीमध्ये अतिक्रमण केला, विहिरी खोदल्या, बंगले बांधले, काय अनेक प्रकरणं केले. आणि आम्ही जर बोलायला जावा तर आत्ता 2 महिन्यापूर्वी आमचे आई आणि वडील बोलण्यासाठी गेले तर त्यांनी टायगर ग्रुपचे माणसं बोलून त्यांना बेदम मारहाण केली. ते 4-4 5-5 दिवस IC रूममध्ये होते. त्यांचे हात मोडले, पाय मोडले, तंगडे डोके फुटले, त्यांना अनेक काही इजा झाल्या. आणि आता सध्या आमच्या वडिलांचा जो मेंदू आहे तो काम करत नाही. काम करत नसल्यामुळं मला बोलणे भाग पडले. तर त्या संदर्भामध्ये मी बोलतो. तर आम्ही जे आमचं अतिक्रमण झालं, आम्ही नाशिक आयुक्त वगैरे यांना सगळ्यांना लेखी पत्र केले. त्यांनी सगळ्यांनी आदेश दिले, तलाठी, ग्रामसेवक, तहसीलदार यांना सगळ्यांना पण आदेश दिले. तरी हे आदेश देऊन हे दबावाखाली हे काय काढू शकत नाही. मग आता हे जर काढत नसले, समोरच्या पार्ट्या सगळ्या पैशावाले, आम्ही गरीब माणसं आहे, आणि हे जर नाही काढलं तर मग आमचं प्रपंच उद्ध्वस्त होतो, आम्हाला काही साधनच राहत नाही. आणि यातून जर नाही नसेल काढलं तर मग जर काढणार जर नसेल तर आम्ही उपोषणाला बसू, आम्ही मरेपर्यंत बसू. आमचं आमरण उपोषण चालूच आहे. आणि आम्ही प्रांत साहेबांना कित्येक वेळा आम्ही यांना निवेदन दिले, प्रांत साहेब काय ऐकत नाही, त्याच्यामुळे आम्ही आज रोजी उपोषणाला बसलो.
शिरसाटवाडी ग्रामपंचायतीस ग्रामसेवक द्या या मागणीसाठी सरपंच सौ भावना विनाश पालवे यांच्या नेतृत्वाखाली पंचायत समिती कार्यालयात 2 तास ठिय्या आंदोलन करण्यात आले. शिरसाटवाडी ग्रामपंचायतला 2 महिन्यापासून ग्रामसेवक पंचायती समिती प्रशासनाकडून दिली जात नाही. यासाठी सरपंच सौ भावना पालवे यांनी गटविकास अधिकाऱ्यांना पत्र दिले होते. यावेळी मनसे परिवहन सेनेचे जिल्हाध्यक्ष तथा ग्रामपंचायत सदस्य अविनाश पालवे यांनी गटविकास अधिकारी यांना आक्रमकपणे ग्रामसेवक द्या, ग्रामसेवक का टिकत नाही, आपण ऑर्डर केली की गावात न येताच ग्रामसेवक रजेवर का जातात, तुमचा ग्रामसेवक वचक आहे की नाही, गावातील लोकांची कामे व विकास कामे कशी होणार, असा प्रश्नांना भडीमार केला. यावेळी गट विकास अधिकारी जगदीश पालवे यांनी शिरसाटवाडी ग्रामपंचायतला जे जे ग्रामसेवक हजर होणार नाही त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करणार असून शिरसाटवाडी ग्रामपंचायत 26 डिसेंबरपर्यंत ग्रामसेवक देणार असे लेखी आश्वासन दिले. यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आले. यावेळी मनसेचे संतोष जिरेसाळ, उपाध्यक्ष अशोक आंधळे, उपाध्यक्ष एकनाथ सानप यांच्यासह शेकडो ग्रामस्थ उपस्थित होते. ग्रामीण भागाचे आरोग्य शासकीय आरोग्य यंत्रणेवर अवलंबून असल्याने ही यंत्रणा सक्षम असणे गरजेचे आहे. मात्र शासनाच्या उदासीनतेमुळे जिल्हा परिषदेची आरोग्य यंत्रणा विकलांग झाली आहे. आरोग्य अधिकाऱ्यांसह कर्मचाऱ्यांनी तब्बल 50% पदे रिक्त असल्याचे कार्यरत कर्मचाऱ्यांवरील ताण वाढला असून त्यांचेच आरोग्य बिघडण्यासारखी स्थिती निर्माण झाली आहे. गेल्या वर्षभरात जिल्ह्यातील विविध भागात झालेल्या अपघातात तब्बल 779 जणांना प्राण गमवावे लागल्याचे समोर आले आहे. सर्वाधिक अपघात नाशिक, पुणे, मनमाड आणि छत्रपती संभाजीनगर राष्ट्रीय महामार्गावर झाले आहेत. इतर मार्गावरील अपघातांची मालिका सुरूच असून त्यास आता ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनांची भर पडली आहे. त्यामुळे प्रवास करताना नियमाचे पालन करणे आवश्यक आहे. श्रीगोंदा तालुक्यातील चांबुर्डी येथील दिघेवाडीची शाळा गेल्या 6 महिन्यांपासून एका घरात भरत आहे. शाळेच्या 4 वर्गांना शिकवण्यासाठी एकच शिक्षक आहे. सध्या जिल्हा परिषदेवर प्रशासकीय राजवट असल्याने प्रशासनाचेही याकडे दुर्लक्ष झाल्याचे दिसत आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी. संगमनेर तालुक्यातील सर्वस्वी पावसावर अवलंबून असणाऱ्या औषण, प्रणव, तळेगाव दिघे भागातील जिरायत शेतीसाठी शेततळे वरदान ठरले आहे. शेतकरी पावसाळ्यात शेततळ्यांमध्ये पाणी साठवून त्याचा उपयोग उन्हाळ्यात फळबाग व अन्य पिकासाठी करून चांगले उत्पादन घेत आहे. पावसावर अवलंबून असणाऱ्या कोरडवाहू शेतीसाठी शेततळ्याच्या माध्यमातून शेतीला जलसंजीवनी लाभली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा वॉटर बँककडे कल वाढला आहे. तरुणांना रोजगाराची उपलब्धता करण्यासाठी नगर तालुक्यातील वडगाव गुप्त येथील जमीन औद्योगिक वसाहतीच्या विस्तारीकरणासाठी देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय राज्य सरकारने घेतला असल्याची माहिती खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी दिली आहे. राज्यातील महामार्गावरील अपघातांमध्ये वाढ झाली असून राज्यात रस्ते अपघातात 15,224 जणांचा मृत्यू झाला आहे. या अपघातांसाठी अनेक कारणे असून अनेकदा महामार्गावरील वळणांवर, उतरांवर नियम तोडणाऱ्या वाहन चालकांवर कारवाई दडून बसलेल्या पोलीस व RTO कर्मचाऱ्यांमुळे अपघात होत असल्याचा ठपका आमदार सत्यजित तांबे यांनी ठेवला आहे. शिर्डी शहरातील प्रतियश व्यापारी मे एस गंगवाल यांच्या दुकानावर छापा टाकून नगरपंचायतीच्या पथकाने बुधवारी बंदी असलेले लाखो रुपयांचे प्लास्टिकच्या पिशव्या आणि प्लास्टिक साहित्य जप्त करण्यात आले आहे. मे एस गंगवाल या दुकानावर यापूर्वी छापे टाकल्याचे समजत आहे.
ट्रॅक्टरची चोरी करणाऱ्या दोन चोरट्यांना नागरिकांनी पकडून चोप दिला. त्यानंतर त्यांना पोलिसांच्या ताब्यातही दिले. प्रवीण उर्फ बंटी विजय मोरे व दीपक रुपेश म्हस्के असे आरोपींचे नाव आहेत. करोडी बस स्थानकावर बंटी मोरे ट्रॅक्टर घेऊन चालला होता. हंडाळ यांना पाहताच मोरे ट्रॅक्टरवर बंद करून पळू लागला. त्याचबरोबर दुचाकीवर चाललेले दीपक म्हस्के हाही पळून जाऊ लागला. करोडी ग्रामस्थांनी त्यांचा पाठलाग केला. पळताना पडल्याने मोरे जखमी झाले असून दोघा आरोपींना पकडून ग्रामस्थांनी मारहाण करीत पोलिसांच्या ताब्यात दिला आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये ते थांबत, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.